तर आज आपण इथे एकदम कुरकुरीत आणि वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी veg Manchurian, dry veg Manchurian बनवणार आहोत. आपल्याला हे चायनीज रेस्टॉरंटमध्ये किंवा जनरली आपण गाड्यावरती हे व्हेज Manchurian खातो, तर सेम तशाच पद्धतीने आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तेही खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेत होणारी रेसिपी आहे. त्याचबरोबर आपल्याला आपण बाहेर एक प्लेट 20 रुपयाला खातो, तर आज त्याच 20 रुपयामध्ये एक कोबी विकत घेऊन बाकीच्या घरातल्या ज्या काही व्हेजिटेबल्स असतील त्या आपण ॲड करून खूप छान असे खुसखुशीत व्हेज Manchurian तयार करणार आहोत. तर इथे साधारण मी एक कोबी घेतलेला आहे, तर त्यातला हाफ पोर्शन कट केलेला आहे आणि हाफमधला पाव पोर्शन. तर जो पाव कोबी आहे त्याच्यापासून आपण खूप सारे व्हेज Manchurian बनवणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला कोबी छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे व्हेजिटेबल कटर्स असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण कोबी छान असा बारीक कट करून घेऊ शकता. जर तुम्हाला त्याचे खूप छोटे असे बॉल्स बनवायचे असतील तर, आणि नॉर्मल तुम्ही बॉल्स बनवणार असेल तर अशा टाईपमध्ये तुम्ही कोबी कट करू शकता, इझिली कट होतो. तर इथे आपला छान असा कोबी कट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण एका बाउलमध्ये भरून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये आज मी काय काय मिक्स करणार आहे, तर सुरुवातीला तर आपण कोबी घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे आपली कांद्याची पात आहे ते इथं आपण मिक्स करणार आहोत. तर इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत. तर तिन्ही जे कांदे आहेत त्याची जी पात आहे ती आपण बारीक करून कट करून घेणार आहोत. त्यानंतर जे कांदे आहेत तेही आपण कट करून याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथे मी पहिल्यांदा पात जे आहे छान असं बारीक कट करून घेते आहे. बघू शकता इथे आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर आपण इथे कांदे कट करून घेऊयात. तर तुम्ही जर ऑलरेडी फक्त पातच असेल तर तुम्ही पात ॲड करू शकता आणि नॉर्मल आपले जे कांदे आहेत ते मिक्स करू शकता कट. तर इथे जो आपला कांदा आहे तोही बारीक कट करून झालेला आहे. तर साधारण ह्याच्यामध्ये मी 3 छोटे कांदे घेतलेले आहेत, जे की पातीसोबतच होते, तेच कांदे मी इथे यूज केलेले आहे. तर कांदा पण आपला खूप छान असा कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत गाजर. तर गाजर मी एकच घेतलेला आहे. तर एक गाजर आपल्याला छान असं तेही कट करून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हव्या तशा पद्धतीने तुम्ही त्याला कट करू शकता, हवं तितकं चॉप करून बारीक म्हणजे बारीक असं चॉप करून घेऊ शकता. तर इथे मी एक जे आहे गाजर घेतलेलं आहे. बघू शकता इथे आपलं हे सगळे व्हेजिटेबल्स कट करून झाल्या. आता आपण ह्याला एकदम स्वच्छ असं धुवून घेऊयात, कारण आपण धुतले नव्हते कुठलीच भाजी, त्याच्यामुळे आता आपण ह्याला छान असं धुवून घेतलेलं आहे. बघू शकता.
तर आता याच्यामध्ये आपण वरून जे आहे तर याच्यामध्ये आपण वरतून लसूण आणि अद्रक जे आहे खिसून मिक्स करणार आहोत. तर तुमच्याकडे छोटी किसणी असेल तर त्याने तुम्ही किसून त्याच्यात मिक्स करू शकता किंवा खूप छोटे छोटे असे त्याचे पीसेस बनवून पण याच्यामध्ये मिक्स करू शकता. आणि जर तुम्हाला तिखटसाठी तुम्ही याच्यामध्ये आपली जी हिरवी मिरची असते ती मिक्स करू शकता. त्याचबरोबर इथे जे आहे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर आता आपण इथे मैद्याचा वापर करणार आहोत मळण्यासाठी. तर आता इथे साधारण मी सुरुवातीला 2 कप जे आहे मैदा घेतलेला आहे. आता तो मैदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि कोबी ऑलरेडी आपण धुवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी आहे, तर लगेच डायरेक्ट पाणी न घालता त्याला पहिल्यांदा तुम्ही छान असं मिक्स करून घ्या आणि जर वाटलं तर मग तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करा. तर इथे मला थोडंसं मैदा कमी वाटत होता तर मी अजून एक छोटासा कप मैदा घेतलेला आहे. साधारण मी इथे 3 छोटे कप जे आहे मैदा यूज केलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हा छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण एकदम जसे आपल्याला बाहेर मिळतात किंवा हॉटेलमध्ये जसे ड्राय Manchurian मिळतात तसेच आपण इथे बनवून घेणार आहोत, बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे कलर मी येलो कलरचा यूज केलेला आहे, कारण माझ्याकडे येलो कलर होता. तुमच्याकडे ऑरेंज, रेड जो कुठला कलर असेल तर तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर बघू शकता छान असे आपण जसं आता तेलामध्ये सोडता येतील असं आपलं इथे Manchurian चं जे आहे बॅटर रेडी झालेलं आहे किंवा ते पीठ आपलं छान असं बनवून झालेलं आहे. तर आता इथे हे मी ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता. त्याचबरोबर आपलं इथे ऑइल पण गरम होत आलेलं आहे. तर आपण आता इथे Manchurian तेलामध्ये छान असं सोडून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही या ठिकाणी व्हेज Manchurian चा मसाला मिळतो मार्केटमध्ये 10 रुपीजमध्ये, तो जरी यूज केला तरी पण कॉर्नफ्लॉवरची आवश्यकता नाही आहे. आणि जर मसाला नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता ग्रेव्ही बनवण्यासाठी. अदरवाईज तुम्ही असेच छान असं तळलेले कुरकुरीत Manchurian शेजवान चटणी सॉससोबत खाऊ शकता. लहान मुलांना तर असेच खूप छान लागतात. बघू शकता खूप छान असे ते आपले veg Manchurian रेडी होत आहेत. तर छान असं त्याला सुरुवातीला गॅसवरती तेल चांगलं तापवून घ्या, म्हणजे हाय फ्लेमवरती. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण Manchurian सोडून घेऊ त्यानंतर थोड्या वेळाने गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करा आणि खूप वेळ त्याला छान असं क्रिस्पी करून घ्या. बघू शकता इथे आपले खूप छान असे veg Manchurian रेडी होत आहे. तर आज याच्यामध्ये मी 2 टाईपचे Manchurian दाखवणार आहे, एक आपले ग्रेव्हीवाले Manchurian आणि दुसरे आपले ड्राय Manchurian. तर अशा प्रकारे इथे आपले Manchurian जे आहेत छान असे सगळे तळून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे, बघू शकता तुम्ही छान असा कलर आलेला आहे त्याला.
तर साधारण एक प्लेटभर Manchurian आपले रेडी झालेले आहेत. तर याच्यातले एक बाऊल मी ग्रेव्ही मंचुरियनसाठी काढून घेत आहे. बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट असे आपले Manchurian झालेले आहेत. तर एका बाऊलमध्ये मी जी ग्रेव्ही Manchurian बनवायचे आहे त्याच्यासाठी Manchurian काढून घेत आहे आणि बाकीचे आपले ड्राय Manchurian राहणार आहेत. तर इथे आता ज्या कढईमध्ये मी Manchurian फ्राय केले होते त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलेलं आहे आणि आता छान अशी इथे ग्रेव्ही बनवून घेत आहे. तर सुरुवातीला मी हिरवी मिरची, शिमला मिर्च आणि कांदा छान असं आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. छान असं परतून झाल्यानंतर तुमच्याकडे जेवढे काही सॉस असतील त्याचा तुम्ही यूज करू शकता. तर सुरुवातीला मी टोमॅटो केचप यूज केलेला आहे, त्यानंतर सोया सॉस यूज केलेला आहे आणि नंतर इथे घेतलेली शेजवान चटणी. तर ह्याच्यामध्ये मी सॉल्टचा यूज केला नाही आहे, म्हणजे मीठ मिक्स केला नाही आहे, कारण ह्या सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं आणि आपण मंचुरियनमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मीठ वरून एक्स्ट्रा घालायची आवश्यकता नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे मी Manchurian मसाला यूज केलेला आहे, जो की मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतो. थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला तो सगळ्या बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. तर थोडंसं पाणी घालून तुम्ही त्याला अजून थोडं पातळ करू शकता आणि बघू शकता छान असं ते घट्ट झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे ड्राय Manchurian आहेत ते आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. तर छान असं खूप छान लागतात. तुम्ही पण अशा पद्धतीने घरी बनवू शकता. खूप कमी वेळात होतात, जास्त वेळ लागत नाहीत आणि मुलंही खूप आवडीने खातात. बघू शकता इथे आपले ग्रेव्हीवाले Manchurian. तर याच्यात मी जास्त ग्रेव्ही न बनवता नॉर्मलच ग्रेव्ही बनवलेली आहे आणि खूप छान असे आपले Manchurian एकदम रेस्टॉरंट स्टाईलवाले घरच्या घरीच रेडी झालेले आहेत. आणि वरून थोडासा कोबी ॲड करायचा आहे, खाताना खूप छान लागतात. तुम्ही याला तर तुम्हाला सॉसेससोबत खायची आवश्यकता नाही, कारण आपण ऑलरेडी सगळे सॉस याच्यात मिक्स केलेले आहेत. तर इथे आपले ग्रेव्हीवाले Manchurian रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. बघू शकता खूप छान असे आपले Manchurian इथे रेडी झालेले आहे. त्याचबरोबर जे ड्रायवाले Manchurian आहेत तेही आणि त्याच्यावरही खूप छान असं आपल्याला कोबी स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि कोबी त्याचबरोबर इथे आपण केचप घेतलेला आहे, केचपसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात किंवा असेही नॉर्मल खाऊ शकता, खूप मस्त असे लागतात. बघू शकता. Thank you guys.